संजय रोडगे यांची. त्या ठिकाणी मी ज्ञानतीर्थ आणि प्रिन्स इंग्लिश स्कूल म्हणजे सी बी एस ई स्कूलमध्ये काम करतो. अ, सुरुवात मी अ, हे आपले सुलभक आहेत, त्यांच्या अ, त्यांचा जो अनुभव आहे त्याच्याविषयी अगोदर सांगतो. मला बोलता येत नाही, मी गुड लिस्नर आहे, म्हणजे मी ऐकतो खूप, बोलतो कमी, वर्गात बोलतो. अ, कुलकर्णी सरांचं ज्या पद्धतीनं त्यांच्या शब्दांवर जो आहे, जो म्हणजे आलेख असतो, वरती नेतात खाली नेतात आणि एकदम हळून जसं पाणी झिरपते त्या पद्धतीनं ते आपल्या माइंडमध्ये झिरपतात आणि त्यांचे विचार पोहोचवतात. त्याबद्दल सरांना एकदा मला वाटतं सरांचं कौतुक करावं आणि जोरदार टाळ्या वाजवाव्या.
Thank you.
Kulkarni sir, Joshi Joshi sir
Joshi sir.
Okay okay.
sorry.
नाही, काही नाही, एकच.
आणि अ, शेख सर तर असे आहेत की पिक्चरच्या भाषेत जर सांगायचं असेल तर जो सुरुवात होते पिक्चरची, जसा हॉरर थ्रिलर, तो त्याचा शेवट होईपर्यंत माणूस त्यांच्याकडेच लक्ष देते.
हां.
त्यांची हे आहे. सरांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा.
नाही नाही नाही.
आणि अ, गोंडगे सर होते एक,
गोंडगे सर, कंठाळे कंठाळे सर.
हो, अ, त्यांनी सुद्धा आपल्याला बोलतं केलेलं आहे प्रश्न विचारून विचारून. गोंडगे सरांविषयी असं सांगतो की सहावीला मी अ, आम्हाला एक वर्ग शिक्षक होते शहाण्णवला, अ, गोंडगे सरच होते. आणि त्यावेळेस आम्ही अ, विडोळी हे गाव असायचं, तर आमच्या गावावरून आम्ही पायी पायी त्या गावाला जायचो. आमची चौथीपर्यंत शाळा होती पाचवीला असताना. तर अभ्यासाची सवय होती म्हणून त्यांनी माझं स्किल ओळखलं आणि त्यांनी मला नवोदयचं पुस्तक माझ्या सरळ हातात अ, अभ्यासासाठी दिलं. आता घरची परिस्थिती जेमतेम होती, जे काय आहे ते स्वतः तयारी केली. आणि परीक्षेचा दिवस होता, परीक्षा होती परतूरला, आमचं गाव वांजोळा, तिथून ते तीन किलोमीटर. विडोळीहून सकाळी सात वाजताच गाडी असायची. आता घरी पैसे नव्हते, आई वडील म्हणजे वडील आमचे महाराज, म्हणजे गावोगावी रामायण कीर्तन वाजायचे, ते घरी नव्हते. त्यावेळेस फोन वगैरे असा प्रकार नव्हता, आई शेतामध्ये होती. आणि मला जर सकाळी जायचं असेल म्हणजे रविवारची परीक्षा असायची तर शनिवारी मला तिथं मुक्कामी जावं लागायचं. तर सरांनी सांगितलं तू फक्त त्या ठिकाणी पोहोच, रात्रीचं मॅनेज कर, सकाळपासून मी तुझ्यासोबत असेल. मग संध्याकाळी मित्राच्या सहकार्याने त्यांच्या घरी थांबलो. आता तिथे एक असा प्रसंग झाला की म्हणजे स्वतःच्या मुलाला दूध भाकरी आणि मी होतो एक दिवस आलेला, मला एक छोटीशी खिचडी दिली. प्रश्न तो नव्हता, प्रश्न जाणीवेचा होता की संघर्ष काय असतो. त्याच्यानंतर माझ्याकडे पैसे नव्हते, सर त्या गाडीमधून मंठ्याहून आले आणि माझं तिकीट वगैरे काढून मला परीक्षा दिली. आणि नशिबाने असं झालं की माझं सिलेक्शन झालं नवोदयला. आणि जो काही आज मी तुमच्यासमोर उभा आहे त्या नवोदयमध्ये खरंच आज शिक्षण म्हणतात इकडे तिकडे झालेलं आहे, पण तिथे जे आज आपण मूल्यांची हे करतोय, सॉरी, तर त्या ठिकाणी ती जोपासणूक होते आणि त्यावेळेचे शिक्षक आजही मला विषयानुसार माहीत आहे.
जोपासना.
प्रश्न तो होता की गोंडगे सरांची आठवण यासाठी झाली, त्यांनी विद्यार्थी ओळखला, माझ्या हातात पुस्तक दिलं आणि नवोदयला पाठवलं. मी त्यांना आजही आयुष्यभरातून म्हणजे ओळख म्हणजे हे होणार नाही. आणि तोच प्रयत्न माझा असतो माझ्या वर्गामध्ये विद्यार्थी ओळखणे. विज्ञान विषय शिकवतो मी, तर चार कॉम्पिटिशन असतात दरवर्षी. मागे सुद्धा सांगितलं होतं सरांना मी. एक असतो सेमिनार, तर सेमिनारमध्ये विद्यार्थ्याचं प्रेझेंटेशन स्किल चांगलं असलं पाहिजे, त्यानुसार विद्यार्थ्याची मी काय करत असतो, ओळख करत असतो, त्यांचा ग्रुप करून त्यांना त्या कॉम्पिटिशनला नेत असतो. परत असते विज्ञान प्रदर्शन, त्याच्यामध्ये प्रकल्प वगैरे तयार करावं लागतात. तर आम्ही इंटर स्कूल कॉम्पिटिशन घेतो, त्यामध्ये त्या विद्यार्थ्याच्या गुणानुसार त्याचं सिलेक्शन होते. परत असते त्या ठिकाणी म्हणजे आपलं जसं संसदेमध्ये वगैरे हे असते ना कॉन्क्लेव्ह वगैरे, त्या पद्धतीचे विद्यार्थी ओळखणे आणि त्याचं हे करणे, म्हणजे दरवर्षीची माझी ही जिम्मेदारी असते. प्रश्न हाच आहे, आता विज्ञानाच्या भाषेत सांगतो मी मूल्यवर्धन. जसं काल वाघमारे सरांनी सुद्धा सांगितलं की हे टॉनिक आहे, मी टॉनिकच्याही त्याला म्हणजे जोडफोड करतो की आता हे मूल्य जे आहेत हे न्यूट्रिएंट्स आहेत, जसं की प्रोटीन्स आहेत, प्रोटीन्सला आपण म्हणतो बॉडी बिल्डिंग न्यूट्रिएंट्स. तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो हे जे मूल्य आहेत, सपोज आत्मविश्वास, तर हा स्वतःला म्हणजे एक सुदृढ बनवतो. त्याच्यानंतर जर आपण उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर विटॅमिन्स आणि मिनरल्स जर म्हटलं तर हे बॉडी रेग्युलेटिंग आहे. हे काय करतात म्हणजे एक प्रकारे आपल्या शरीरामध्ये त्याची रुजवणूक करतात किंवा जे काही प्रोसेसेस आहेत त्यांना कंडक्ट करण्याचं काम करतात. तर त्या ठिकाणी आपण पेशन्स म्हणूया, आपला एक प्रकारे वक्तशीरपणा म्हणूया, तर ते आपण त्या ठिकाणी रिलेट करू शकतो. आणि असं न्यूट्रियंट्स आता हे शरीरामध्ये जातात, पण हे सुद्धा कन्व्हर्ट होतात एनर्जीमध्ये. म्हणजे मूल्यांची आपल्याला ओळख झालेली आहे, आपण विद्यार्थ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे मूल्य हे आहे, पण त्यांचं इम्प्लिमेंटेशन जोपर्यंत आपण विद्यार्थ्याकडून करून घेणार नाही म्हणजे परिस्थितीनुसार, तोपर्यंत आपण त्या ठिकाणी सक्सेस राहणार नाही. तर प्रयत्न हाच असतो की मूल्य तर आपण शिकलेलो आहोत, सगळ्यांना माहित आहे, सर म्हटले उजळणी करतोय, पण आपल्याकडे एक मोठी जिम्मेदारी आहे, विद्यार्थी ओळखावा आणि विद्यार्थ्याच्या म्हणजे वेगवेगळ्या परिस्थितीनुसार विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आपण करावं. बाकी मला जास्त बोलता येत नाही, एवढंच सांगतो.